अशा स्वरूपामध्ये आता उदात्तीकरण चालू आहे. मात्र हे देवाभाऊ काय करतात आहेत, तर हे कारभार चालवत असताना दोन हजार चौदा ते एकोणावीसचे देवाभाऊ कदाचित असतीलही तसे, मात्र चोवीसचे जे देवाभाऊ आहेत हा अलगच ॲटम आला. आता हा कुठून आला? कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, असं म्हणण्याचं काम आता केवळ नागपूरकर आणि विदर्भवाल्यांनाच नाही तर महाराष्ट्रातली भूमिका आहे. गडी पोटातलं पाणी हलू देत नाही, मात्र गेम दाखवल्याशिवाय काही राहत नाही. करेक्ट कार्यक्रम कसा कोणाचा करायचा असा जर एक मास्टर माइंड कोणी जर असेल, असा जर आका कोणी असेल आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा जर गुंड कोणी असेल तर देवेंद्र फडणवीस यांचं नाव हे आज घ्यावं लागेल. अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. मी त्यांना दरिंदा म्हटलं आणि दरिंदा म्हटलं असताना माझ्यावर टीका झाली आणि जीभ घसरली सांगितली. अहो दरिंदा काही जीभ घसरणं थोडीच आहे, दरिंदा काही अनपार्लमेंटरी शब्द थोडीच आहे. दरिंदा शब्दाचा अर्थ काय होतो? क्रूर, उलट्या काळजाचा हा ज्याच्या संदर्भात उल्लेख होतो त्याला दरिंदा म्हणतात. माझं चुकलं का हो त्यांना दरिंदा म्हटलं तर? नाही. मी त्यांना जल्लाद म्हटलं. जल्लाद का म्हटलं तर लोकशाहीला फाशी देणारा, संविधानाला फाशी देणारा असा माणूस आज देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आहे. आणि फाशी देणाऱ्या माणसाला काय म्हणतात? जल्लाद. त्या अर्थाने मी त्यांना जल्लादही म्हटलं. आणि नंतर तिसरा शब्द मी त्यांच्या संदर्भात जो वापरला तो होता गजनी. ते काय बोलतात हे त्यांच्या लक्षात राहत नाही. शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालेला आहे सोयीचा. सर्वात आधी काय म्हणाले, जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. त्यांच्या लग्नाला गेलेले भरपूर लोक या ठिकाणी उपस्थित आहे, मात्र त्यांनी लग्न केलं. नंतर काय म्हणाले की अजित पवार यांना मी जेलमध्ये टाकणार, त्यांच्या सिंचन घोटाळ्यामध्ये मी आम्ही कारवाई करणार आणि अजित पवार चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग. आता अजित पवार कुठे आहेत? त्यांच्या मांडीला मांडी लावून, खांद्याला खांदा लावून आता <laughs> क्या बात है. आता ते मला म्हणायची इच्छा आहे पण बोलायची सोय नाही, तर ते आता जोऱ्यात जोऱ्यात ते तोही भाग त्यांचा सुरू आहे. राष्ट्रवादी सोबत युती नाही नाही नाही, राष्ट्रवादी सोबत युती ही त्यांची झालेली आहे. अजून किती उदाहरणं सांगायचे?
तेही झालं. आता सर्व ज्या गोष्टी आहेत त्यामुळे गजनी त्यांना म्हटलं का चुकलं का माझं? आता पिटारा उघडला तर खूपच उघडण, पण आता तुम्ही नागपूरवाले, मी तुम्हाला काय सांगू, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आणि आता या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगत असताना दुःख होतंय की असा कोण होतास तू, काय झालास तू, या महाराष्ट्राला आता वाईट वळणावर लावण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत आहे. समृद्धी महामार्ग आवा आवा तावा तावात भाषण करतात आणि या समृद्धी महामार्गामध्ये दोन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. आणि या समृद्धी महामार्गातून एक नाट्य रंगलं, पन्नास खोके एकदम ओके, हा त्या समृद्धी महामार्गाचंच एक कुठे ना कुठे एक त्यातलंच एक बाय प्रॉडक्ट आहे. आता म्हणजे शक्ती महापीठ काढू, तोही भ्रष्टाचारासाठी. गडचिरोलीचा कोळसा आयर्न ऑर काढू, तोही भ्रष्टाचारासाठी. आणि कोणतंही काम जे आहे हे पैशाशिवाय होत नाही. देवाभाऊ, तुम्ही देवाभाऊ नाही, तुम्ही टक्का भाऊ आहे. टक्का भाऊ टक्का मिळत नाही तोपर्यंत तुमचा पेन हा सही करायसाठी पुढे चालत नाही. आज गृहमंत्री म्हणून काम करतात आहे, मात्र गृहमंत्री असताना यांना क्रूर आणि दरिंदा का म्हणावंसं वाटतं? कारण आका, खोक्या, कोयते गँग या गँग ज्या आहेत या त्यांच्या आशीर्वादावर चालत आहेत. त्यामुळे या महाराष्ट्राची आबरू जी आहे हिची लखतर वेशीवर टाकण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून झालंय. आणि देवेंद्र फडणवीसांना आता हे पाप आणि हे पातक करत असताना त्यांना कुठे आवर घातली पाहिजे, त्यांना कुठे समज दिला पाहिजे, त्यांना कुठे धडा शिकवला पाहिजे, तो नागपूरमध्ये शिकवला पाहिजे. म्हणून आपल्या माध्यमातून नागपूरच्याही जनतेला आमचं आव्हान आहे की हा फसवणीस जो माणूस जो आहे, फसवणूक करणारा जो माणूस आहे, यांना कुठेतरी धडा आपण शिकवण्याच्या अनुषंगानं काँग्रेसला कौल द्या, ह्या ही देखील एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत चव्हाण, ते काल गेले लातूरला आणि लातूरला गेल्यावर तिथे काय त्यांनी भाषण केलं की भाजपला निवडून द्या आणि भाजपला असं निवडून द्या, असं निवडून द्या की विलासराव देशमुख साहेबांच्या सगळ्या आठवणी या पुसल्या जातील. लाज वाटली पाहिजे. एक प्रदेश अध्यक्ष या नात्यानं एवढं असभ्य असं वक्तव्य करत असताना त्या चव्हाणांना, रवींद्र चव्हाणांना लाज वाटली पाहिजे. मी त्यांच्या या भाषणाचा, त्यांचा या उच्चाराचा आणि त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो. मात्र निषेध करत असतानाही भारतीय जनता पक्षाला आलेला अहंकार जो आहे तो अहंकार बघा किती आहे.
एक महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला, ज्याला महाराष्ट्राचा राजहंस म्हटलं जात होतं, ते दिवंगत आहे, त्या हयात नाही, आणि अशा जिवंत नसलेल्या माणसाच्या आठवणी पुसून टाका अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं जातं त्याचा कार्यकारण भाव काय? यांना मस्ती आली आहे, पैशाची आणि सत्तेची मस्ती आलेली आहे आणि अहंकार आलेला आहे. तो अहंकार देखील आपल्याला ठेचून काढला पाहिजे. अरे एवढा अहंकार हा रावणालाही नव्हता, रावणापेक्षाही मोठा अहंकार तुम्हाला आलेला आहे. आणि या अहंकाराचा सुतोवाच विलासरावजींच्या आमच्या नेत्यांच्या वक्तव्याच्या माध्यमातून केला आहे. मात्र हा तेवढ्यापुरताच नाही, मला भारतीय जनता पक्षालाही यावेळेस मतं मागायची आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही मतं मागायची आहे. अरे तुम्ही संघावाले, आम्ही काँग्रेसवाले, तुमचे आमचे भांडणं चालत राहिले, तुमच्या कार्याला आम्ही आलो, आमच्या कार्याला तुम्ही आले, चौकात भेटले, पानठेल्यावर भेटले, चहाच्या दुकानावर भेटले, आजूबाजूला मांडीला मांडी लावून बसलो. आपण सभ्यता आणि संस्कृती म्हणून वैचारिक भेद जरी असले तरी कुठे ना कुठे आपण माणुसकीने राहत होतो. आता भारतीय जनता पक्षात कार्यकर्त्यांना तिकीट भेटत नाही, कार्यकर्ता सतरंजी टाकणारा तिथेच, चिठ्ठ्या वाटणारा तिथेच, रेडीमेड माणसं ही नागपुरातच नाही तर महाराष्ट्रात आलेली आहे. मला त्याही कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की अरे विचाराची लढाई राहिली पाहिजे, मात्र आता विचारांची लढाई राहिली नाही. तुमचे पक्षातले लोक हे पैसेवाल्याला, नंबर दोनचे धंदेवाल्यांना, वर्लीवाल्यांना, गुंडांना, रेती माफियांना तिकीट आता द्यायला लागले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत तुम्ही पण आम्हाला मतदान करा, हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही मत जाहीर स्वरूपाचं या ठिकाणी मी एक राजधर्म टिकावा या अनुषंगानं त्यांच्याही मतं मागत आहे. आणि ही मतं मागत असताना दाखला जो दुसरा देतोय की यांना विलासराव देशमुख साहेबांच्याच आठवणी पुसायच्या नाहीत, यांना अटल बिहारी वाजपेयी यांच्या देखील आठवणी पुसायच्या आहेत, यांना लालकृष्ण अडवाणींच्याही आठवणी पुसायच्या आहेत, यांना मुरली मनोहर जोशींच्याही आठवणी पुसायच्या आहेत, यांना प्रमोद महाजनांच्याही आठवणी पुसायच्या आहेत, यांना गोपीनाथराव मुंडेंच्याही आठवणी पुसायच्या आहेत. अहो एवढंच नाही तर नितीन गडकरी साहेबांच्याही आठवणी या देवेंद्र फडणवीसांना पुसायच्या आहेत. आणि यांचा हा जो भाव आहे हा या निमित्तानं उफळून आलाय. देवाभाऊ देवाभाऊ, टक्का खाऊ टक्का खाऊ, बस देवाभाऊ यांचं नाव त्यांना ठेवायचं आहे. आणि दिल्लीतले दोन रंग आणि हे दोन आणि हा बडे मिया तो बडे मिया.
छोटे मिया सुभान अल्लाह. आणि भारतीय जनता पक्षाच्या आणि संघाच्याही कार्यकर्त्यांना मला हाक द्यायची आहे की यांचा यांची ही जी भूक आहे आणि हा अहंकार आहे, हा या पक्षाच्या भाजपाच्या नेतृत्वापर्यंतच नाही, तर त्यांना रेशीमबागमध्ये जाऊन हेगडेवारजींचा, गोळवळकर गुरुजींचाही फोटो काढायचा आहे, आठवणी त्यांच्या आठवणी पुसायच्या आहे आणि त्या खिळ्यांवर दोन फोटो लावायचे आहेत. एका खिळ्यावर देवेंद्र फडणवीसांना, एका खिळ्यावर नरेंद्र मोदी आणि दुसऱ्या खिळ्यावर अमित शहा, या दोघांचे फोटो लावायचे आहे. कुछ संघभंग नाही, कोई भारतीय जनता पक्ष नाही, काहीच नाही, जे काय आहे ते आम्हीच आहे. आणि हे सांगत असताना पुन्हा एक पुरावा या ठिकाणी देतो की नड्डाजी जे आहे, जे काल कालपर्यंत अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं की आमचा भाजप जो आहे आता स्वतःच्या पायावर उभा राहिलेला आहे, आम्हाला संघाच्याही मदतीची गरज नाही. अरे एवढा हा अहंकार! आणि हा विलासरावजींच्या वक्तव्याच्या निमित्तानं तुम्ही जो तुमचा अजेंडा जो ओपन केला आहे, हा काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही या सर्व महा भारतातल्या महामानवाचं, शिवशाहू फुले आंबेडकरांचं आम्ही कायम स्मरण राहू आणि आमचा जो वारसा आहे तो वारसा निश्चित स्वरूपामध्ये जतन करू आणि या अहंकारी आणि भ्रष्टाचारी पार्टीला आपल्या माध्यमातून धडा शिकवण्याची एक मोठी जबाबदारी ही तुमच्या खांद्यावर आहे. आणि तुम्ही एकटे नाही, तुम्ही दुकटे नाही, तर तुमच्या सा-, पाठीशी फार मोठा वारसा आहे. हा जो पंजा आहे ना, हा पंजा, हा नावासमोर येणं, बॅलेटवर आपलं नाव असणं ही खूप मोठी गोष्ट आहे, ही सामान्य गोष्ट नाही. अरे कार्यकर्ता झिजून जातो, आयुष्यभर काम करतो, मात्र हा पंजा त्याला मिळत नाही. आज हा पंजा त्यागाचं प्रतीक पंजा, राष्ट्र निर्माणचं प्रतीक पंजा, संविधान निर्मितीचं प्रतीक पंजा, संविधान संरक्षणाचं प्रतीक स-, पंजा, संस्कृतीचं प्रतीक पंजा, अध्यात्माचं प्रतीक पंजा, आज हा पंजा तुम्हाला मिळालेला आहे. या संधीचं सोनं कसं होईल? निवडणूक जिंकून तर होईलच होईल, मात्र निवडणूक जिंकणं हा दुय्यम भाग आहे. आपण लढतोय, कशासाठी लढतोय? आपण विचारांसाठी लढतोय आणि त्या विचारांच्या लढाईचे वाहक या नात्यानं असणारी जबाबदारी आपल्यावर फार मोठी आहे. या जबाबदारीची जाण ठेवा, या जबाबदारीचं भान ठेवा. आणि आपण हा जो परिवार आहे, राहुल गांधी म्हणतात की काँग्रेस पक्ष नाही, काँग्रेस परिवार आहे, आणि या परिवाराचे आपण हिस्से आहात. आज महाराष्ट्रातली सर्व लोक आपल्या पाठीशी आहे.
आज भारतातले सर्व लोक आपल्या पाठीशी आहेत आणि काँग्रेसचेही संपूर्ण काँग्रेस ही आपल्या पाठीशी आहे. आपण एकटे नाही. आज राहुल गांधींची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुमच्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे. सोनिया गांधीचं जे दातृत्व आहे, जे मातृत्व आहे, हे आज तुमच्या अंगी असलं पाहिजे. आणि आपण ही लढाई महानगरपालिकेची असली, नगरसेवक पदाची असली तरी आपण विचारांसाठी लढत आहोत आणि त्या विचारांचे सैनिक म्हणून मी लाख लाख आपल्याकडून शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो की लढाई आपण जी लढतोय ही उद्याच्या भारतासाठी लढतोय, ही लढाई जी आहे ही सत्यासाठी लढतोय, ही लढाई आणि तथ्यासाठी लढतोय. आणि म्हणून लढणारा सैनिक जो आहे त्याच्याजवळ एक संकल्प हवा असतो. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना. हा जज्बा घेऊन आपण सर्वांनी परतावं. आणि महापौराचा प्रभार घेत असताना विकास भाऊ, महापौराचा प्रभाग घेत असताना एक मोठ्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला मिळालं पाहिजे जी मी वाट पाहतो आणि ती जबाबदारी मंचावरील सर्व लोकांना साक्षीनं आपल्या सर्वांवर टाकतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.